नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे, मैत्रिणींचे, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे बघा या राजस्थानमध्ये. एक तर चार ते पाच दिवस झाले थंडीचं प्रमाण इतकं वाढलंय ना की सूर्याचं दर्शनच झालं नव्हतं, ऊन अजिबात पडलं नव्हतं आणि आज ऊन पडलंय ते पण उशिरा बरं का. सकाळची इथं म्हणाल तर अगदी दहा वाजले होते आणि मग काय घरातले फक्त चहा नाश्ता झाला होता. मग पटकन कपडे धुतले आणि टेरेसवर गेले होते बघा. कपडे टाकले टेरेसवरती आणि तिथंच थांबले. म्हटलं चला उन्हाच्या प्रकाशाने, सूर्याच्या प्रकाशाने आपल्याला व्हिटॅमिन डी भेटते ना, तर मग व्हिटॅमिन डी थोडंसं खाऊन घेते. त्याचबरोबर ताईंसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यानंतर ना खाली आले. तर हे कॉटसमोरची झाडं इतकी उंच आणि मोठी झालेली आहे ना, भरपूर अशी वाढलेली आहेत. खाली आले आणि गार्डनमध्ये आले आणि सुट्टीला जायच्या आधी ना शेपूची भाजी थोडीशी टाकली होती, कारण इकडे ना राजस्थानमध्ये शेपूची भाजी भेटत नाही, त्यामुळं मी गावाकडनं शेपूचं बी आणलं होतं आणि शेपूची भाजी टाकली होती. थोडीच उगली बरं का, संपूर्ण भाजी नाही उगली. थंडीचं प्रमाण इतकं वाढलं ना की भाजी म्हणजे खूप उशिरा वाढते, खूप उगते, कमी उशिराच लेट आलेली आहे भाजी. आणि जी थोडीशी आली ना तेवढीच काढून घेतली आणि गवत पण भरपूर वाढलं होतं. आणि बघू शकता एक महिन्याच्या दीड महिन्याच्या वर झाले तरी शेपूची भाजीची एवढी वाढ झाली नाही. आणि त्याच वाफेमध्ये ना थोडीशी कोथिंबीर होती, ती पण मी काढून घेतली बघा. ताटामध्येच अशी शेपूची भाजी आणि कोथिंबीर घेतली. घरामध्ये आले आणि शेपूची भाजी फक्त निवडून घेतली, थोड्याशा काड्या पण घेतल्या. म्हटलं चला दोघांना पुरेल इतपत झाली तरी बास झाली. आणि मठाची डाळसुद्धा गावाकडनंच आणली होती बघा. इकडं मठाची डाळसुद्धा भेटत नाही. एक तासापूर्वी ना मठाची डाळ भिजू घातली होती पाण्यामध्ये. शेपूची भाजी ना चिरून घेतली, पाण्यामध्ये ठेवली. मिक्सरमध्ये ना हिरवी मिरची, श लसूण शेंगदाणे बारीक करून घेतले. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि शेपूची भाजी चिरून ना ह्याच्यामध्ये टाकून घेतली. आता शेपूची भाजी हिरवीगार होण्यासाठी काय करायचं, तेल कडकडीत तापून घेतलं ना त्यावेळेस आहे ना त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले. तुम्हाला लसूण आवडत असेल ना तर टाकायचं त्याच्यामध्ये. आणि शेपूची भाजी जी चिरून धुवून घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकून घेतली. मोठ्या आचेवरती गॅस ठेवायचा. त्यानंतर ना शेपूची भाजी टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा. आता त्याच्यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ टाकायचं. जी मी डाळ भिजवून घेतली होती ना ती टाकून दिली याच्यामध्ये. आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं लसूण शेंगदाण्याचं जे वाटण होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि बघू शकता आता शेपूच्या भाजीला थोडंसं पाणी सुटलंय. एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवरतीच शेपूची भाजी शिजवून घेतली. बघा किती छान हिरवीगार अशी आपली इथं शेपूची सुकी भाजी झालेली आहे. आणि भाजी जर जास्त कोवळी असेल ना तर शिजण्यासाठी तिला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही बरं का. आता त्यानंतर आहे ना माझ्याकडे जो मनी प्लांट आहे ना तर ते मनी प्लांट मी लवकर वाढण्यासाठी काय करते, कोणतं पाणी वापरते, किती दिवसांनी त्याला पाणी टाकते हे मी तुमच्यासोबत माझा अनुभव शेअर करते बरं का. आता जेव्हा हे मनी प्लांट हे झाड एक फांदी होती, फक्त चार ते पाच पानं होती या फांदीला मनी प्लांटच्या. फौजी साहेबांनी हे झाड जेव्हा कुंडीमध्ये लावलं होतं ना तर कुंडीमध्ये माती जी भरली ना त्या मातीला अजिबात चिकटपणा नाही बरं का. बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत अशी फुफाट्यासारखी माती, हिला मातीला चिकटपणा नाहीये, म्हणजे पाणी जास्त धरून ठेवत नाही अशी माती ही. आणि घरामध्ये जो मी खाण्यासाठी तांदूळ वापरते ना, भातासाठी जो तांदूळ वापरते ना तो तांदूळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेत असते. मग त्या भाताचं धुतलेलं जे पाणी आहे ना ते मी काय करते, टाकून देत नाही. तांदळाचं धुतलेलं पाणी आहे ना तेच पाणी मी मनी प्लांटला टाकीते. या तांदळाच्या पाणीमध्येच भरपूर असं म्हणजे भरपूर असं खताचंच काम हे करतं. म्हणजे मनी प्लांटला पानं पटपट वाढण्यासाठी, मनी प्लांटच्या ह्या झाडाची वाढ होण्यासाठी, फांद्या जास्त फुटण्यासाठी, नवीन पानं येण्यासाठी हे तांदळाचं पाणी काम करतं. आणि आता सध्या थंडीचे दिवस आहे ना त्याच्यामुळं मी पाणी म्हणा तर अगदी दिवसाआड पाणी टाकू राहिले. कारण इथं कुंडी जिथं ठेवली ना तर इथं पहिले ऊन येत होतं, पण थंडीमुळे आता सध्या ऊन येत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, जे आपल्या घरामध्ये पाण्याची बिसलरी असते ना प्लास्टिकची, तीच बिसलरी रिकामी मी इथं घेतली. आणि एक दहा रुपयाचं झाकण, स्प्रे मारण्याचं झाकण मिळतं आजकाल बाजारामध्ये, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं. तेच झाकण मी इथं घेतलं, स्वच्छ पाणी भरून घेते आणि त्या पाण्याने स्प्रे पाण्याचाच फवारा करते ह्या पानावरती. म्हणजे पान आहे ना स्वच्छ निर्मळवाणी निघत आहेत, सुंदर दिसत आहेत, अगदी ताजे हिरवेगार हे पानं दिसत आहेत. आणि पानावरती धूळ साचून देत नाही मी. दिवसाड म्हणाल तर अगदी स्प्रे मारत राहते, पाण्याचा फवारा ह्या वेलावरती मी मारीत राहते. आणि कुंडीच्या मधोमध्ये ना फौजी साहेबांनी काय केलंय की कुंडीच्या मधोमध्ये एक लाकूड घेतलं लांब आणि त्याला आहे ना एक पातळ अशी पोत्याची गोणी असते ना, एकदम पातळ आहे ती, याला लाकडाला बांधून घेतली त्यांनी, म्हणजे मनी प्लांट हा वेल आहे ना वर जाण्यासाठी.
आणि त्याच्यानंतर बघू शकता आसपासचा जो परिसर आहे ना, म्हणजे मनी प्लांट ठेवला, आता बाहेर ठेवला आहे, याला एक काय म्हणतात ना, आपल्याला जशी हवा लागते ना मोकळी, आपल्याला फक्त सावली ची गरज नाही आहे, आपल्याला ऊन वारा सावली सारं लागतं. तसंच या झाडांना सुद्धा आहे ना ऊन वारा सावली सारं लागतं. मग ही काय होतं ना की ह्या झाडांना फक्त सावली ठेवणं आवश्यक नाही, यांना ऊन पण भेटलं पाहिजे. तर त्यासाठी इथं ना थोडंसं ऊन येतं आणि त्यानंतर म्हणून ही मोकळी हवा आणि ह्या झाडाला, ह्या मनी प्लांटला आहे ना हवा एकदम खेळती आणि मोकळी पाहिजे. तर अशा ठिकाणी ठेवलंय म्हणून पुढं क्वार्टर समोर जो वटा आहे ना, त्या वट्याच्या शेजारी तुळस आहे बघा, आणि तुळशीच्या शेजारी ही मनी प्लांटची कुंडी मी इथं ठेवलेली आहे. आणि बघू शकता किती सुंदर अशी नवीन पानांची वाढ होऊ राहिली. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. काय होतं काय याच्या व्यतिरिक्त मी काही टाकत नाही, फक्त आहे ना आता थंडी म्हणून दिवसाआड आहे ना तांदळाचं धुतलेलं पाणी टाकते आणि स्वच्छ पाण्याने ना फवारा मारते, स्प्रे मारते ह्या पानावरती, जेणेकरून पानं स्वच्छ दिसावे, याच्यावरती धूळ साचत नाही. आणि बघू शकता किती सुंदर अशी वाढ झालेली आहे. आणि मनी प्लांटची हे वल वेल आहेत ना, वर जाण्यासाठी एक सुतळी बांधून घेतल्या आहेत बघा, दोन सुतळ्या आहेत ना अशा बांधून घेतल्यात वर जावं याचा वेल. आणि छान असे सुंदर असे पानं देखील याला आलेले येतं. आणि जेव्हा कुंडीमध्ये माती भरली होती ना त्याच वेळेस ना आम्ही म्हणजे क्वार्टर समोरचा जो पालापाचोळा आम्ही जाळतो ना, तर त्या पालापाचोळाची जी राख होते ना तयार, ती राख ह्याच्यामध्ये टाकली होती कुंडीमध्ये जेव्हा झाड लावलं होतं तेव्हा. तर ते राखीमध्ये पण एक खत म्हणजे खताचंच काम करते ना ती राख, त्यामुळे याच्यामध्ये आम्ही कुंडी लावताना मातीमध्ये ती राख टाकली होती. आता याच मनी प्लांटच्या कुंडीमध्ये एक छोटासा स्नॅक प्लांट लावलेला आहे बघा. आणि एवढ्याशा छोट्याशा कुंडीमध्ये तो पण म्हणजे जास्त वाढ व्हायला सुरुवात झालेली त्याची पण, कारण लावताना तो इतका छोटासा होता, आता त्याची वाढ चांगली झालेली आहे. आणि दुसरं कोणतंही खत मी याच्यामध्ये टाकत नाही. जर तुम्हाला देखील घरामध्ये मनी प्लांट लावायचा असेल ना, तर तुम्ही तो तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा जिथं कुठं मोकळी खेळती हवा, शुद्ध हवा येईल ना अशा ठिकाणी, ऊन वारा लागेल अशा ठिकाणी मनी प्लांट लावा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे जो मी तुमच्यासोबत आज शेअर करते. यामुळे नक्कीच मनी प्लांटला भरूच भरपूर फायदा होतो, फरक पडतो, त्याची वाढ पटपट होते. जर तुमच्याकडे मनी प्लांट लावताना किंवा कोणतंही झाड लावताना जर राख नसेल ना, तर जुनं शेणखत जर त्या मातीमध्ये मिक्स करून लावलं ना तरीही चालतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा मी कधी घरामध्ये भात नाही बनवला तर जी काही डाळ बनवते ना, वरणासाठी डाळ बनवते, त्या डाळ धुतलेलं सुद्धा पाणी मी याच्यामध्ये टाकते. याच्या व्यतिरिक्त मी कोणतंच खत याच्यामध्ये टाकत नाही, फक्त डाळ तांदळाचं पाणी आणि चांगलं चांगलं पाणी टाकते, शुद्ध पाणी टाकते.
आणि बघू शकता त्याची निगा ठेवते. तर बघू शकता किती सुंदर अशी मनी प्लांटचा वेल लवकरच वर जातोय, वाढ होऊ राहिली त्याची आणि नवीन पानं सुद्धा छान अशी फुटू राहिलेत. बघा पानं पण जास्त पिवळे पडत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मी याला ना दोऱ्याचा वापर न करता सुतळीचा वापर केलाय आणि सुतळीसुद्धा खूप अशी थोडीशी लूज म्हणजे ढिल्ली सोडलेली आहे, म्हणजे खूप पानं जास्त असे टाईट न बांधता वेल व्यवस्थित असा वर जावा यासाठी अशी सुतळी इथं वापर केलेला आहे मी. तर हा होता माझा स्वतःचा अनुभव जो मनी प्लांटची वाढ होण्यासाठी किंवा त्याला कोणतं मी पाणी वापरते, किती दिवसाने पाणी वापरते हे तर मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील ना तर ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि माझ्या गार्डनचा व्हिडिओ तर मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. गार्डनमध्ये कोणते कोणते झाडं लावलेले आहेत, कोणता भाजीपाला लावलेला आहे तर मी तुम्हाला आधीच दाखवलेला आहे. पण क्वार्टरच्या समोरच्या बाजूला फक्त ही तुळशीचं तुळशीचं एक झाड आणि मनी प्लांट हे फक्त समोरच्या बाजूला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आहे ना व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात का हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एखाद्या छानशा अशा माहितीविषयक किंवा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.